आमचे आदर्श बाबा ज्येष्ठ नाटककार कैलासवासी गजानन शनिवार पाटील यांच्या घरगुती गणपतीला आता पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत.
चालवल्या लवकर तुम्हाला आपलं मॅचिंगचं ब्लॉग पण भेटतील ना. शर्यतीनं पण गाव जात नव्हतो, तिथं पण नक्की जाऊ करू ना चालू मॅचिंगचा, तुम्ही कराल ना सपोर्ट?
नक्की भाई, हंड्रेड पर्सेंट Hundred percent.
नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करून घ्या. आणि सध्या तुम्हाला माहिती आहे आपलं पाच दिवसाचं गणपती विसर्जन झालं, आता दहा दिवसाचं गणपतीचं आपण दर्शन घ्यायला जाणार आहे. आपल्या नातेवाईकांकडे सगळीकडे आपल्याला जाता येत नाही आणि आप पण नक्कीच आपल्याला जेवढा जेवढी चान्स भेटेल तेवढा ब्लॉग मी तुम्हाला दाखवीत राहील. आणि आज आपण घेणार आहे दहा दिवसाचे गणपतींचं दर्शन. तुम्ही बघत राहा आपल्या चॅनेलवरती आपण कुठे कुठे जाणार आहे दर्शनाला.
हा नमस्कार, बरं आहे बरं आहे. हां,
मंडळी, आज आपण आलोय निलजे गावामध्ये. तसंच मामांच्या गणपती बाप्पाला भरपूर वर्षे झाले आहेत, तर आता मामांना आपण विचारणार आहे.
आमचे आदर्श बाबा ज्येष्ठ नाटककार कैलासवासी गजानन शनिवार पाटील यांच्या घरगुती गणपतीला आता पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि त्यांची वारसा आम्ही पुढे ने नेत आहोत आणि पुढे नेत राहणार आहोत. आणि असंच गणपती बाबाच्या आशीर्वादाने ती पुढं परंपरा चालत राहावी ही त्यांच्या चरणी आमची प्रार्थना आहे. माझ्या बाबांची परंपरा आहे, म्हणजे तसं आजोबांची परंपरा आहे.
हां,
बाबांच्या नंतर आता ते आम्ही पुढे चालवत आहोत.
चालूच राहील.
हां,
तर आज या पंच्याहत्तर वर्षी तुम्ही काय ठरवलं आहे का आपल्याला या वर्षी किंवा पुढच्या वर्षी काय कार्यक्रम किंवा दहा दिवसाचा आपला गणपती बाप्पाचा असतो, तर दहा दिवसामध्ये काय कार्यक्रम काही गोष्टी आपण ठरवलेले,
ठरवलेलं होतं पण ते काही कारणास्तव ते नाही झालं. पण या वर्षी तरी पण आपण एक दररोज भजन ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. भजन होतं आहे आपल्या इथे रोजचं. हां,
तर पुढच्या वर्षी काय असेल आपला प्लॅन?
पुढच्या वर्षी काहीतरी आगलं वेगळं करायचा प्लान आहे आपला.
बाप्पाच्या आशीर्वादाने नक्कीच चांगले कार्यक्रम घडत राहा तुमच्या हातून.
आशीर्वाद. हां,
दादा बाय, चल जाता मी. बाबू कुठे हा तू कुठे गेला? त्यांना घेऊन ये आता एक दिवशी हा घरी. येईल येईल मी आता बाल्याला गणपती पाया पडता नाही तर आता हो, जेव्हा भेटेल तेव्हा विचारतो मी. हा जातो मी. चल येतो माझ्यासोबत, चल येतो का आमच्या इथे? चल मामाची इथे चल.
काय बोलता, कसे आहेत तुम्ही? अरे म्हणजे बरे आहेत ना? काय बोलता भाई, बरे आहेत ना?
मस्त.
एकदम मजेत. डेकोरेशन जाम भारी केलाय, आवडला. तुम्हीच केलाय का?
हो.
मस्त मस्त. प्रत्येकने आता कमीत कमी शंभर एक गणपती केले नाही वर्षी, शंभर एक केले असेल ना? शंभरपेक्षा जास्ती गणपती केले. आता आम्हाला काठीला भेट दिली जरा एकदा लवकर उतरता मी पण मैदानात लवकर मॅची चालू होऊ दे आमच्या. जाऊ ना जाऊ, मॅची चालू झाल्यावर मॅची चालू झाल्या लवकर तुम्हाला आपल्या मॅचिंगचं ब्लॉग पण भेटतील ना. शर्यतीनं पण गाव जात नव्हतो, तिथं पण नक्की जाऊ. करू ना चालू मॅचिंगचा, तुम्ही कराल ना सपोर्ट?
नक्की भाई, हंड्रेड पर्सेंट Hundred percent.
चलो चला, नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला आपला नवीन ब्लॉग मॅचिंगचा सीझन याव दे. ते बिर्याणी दे भाऊजींना, भाऊजींच्या पोरांना नको दे. काय अशी बनीस? काय काय काय? हां बघितलं तू, बघायचं असंच. जास्ती दे भाऊजींना, दीदी जास्ती दे. खूप छान बनवतो. ए कसे बनवतो मी? चांगले बनवतो का? मग चांगल्या बोले. भाऊजी नमस्कार, thank you. आता आपण दर्शनाला आलोय, डेकोरेशन बघू शकता. दर्शनाला पाहुण्याला बघा. भाऊजी बरे आहेत ना? नमस्कार नमस्कार बंधू. आता आपण आलो भाई मयूर म्हात्रेकडे. मयूर शेठ, आज मयूर शेठचं दर्शन घेऊ. दहा दिवसा गणपती आहेत ना, इकडं नाना दर्शन करतं. मयूरची तर आज आपण दर्शनाला आलो. दहा दिवस गणपती बाप्पाचं आगमन, आज राडा होणार भाई मयूरची तर फुल आज डान्स बिन्स होणारच. बघत राहा तुम्ही आपल्या चॅनेलवरती. आज त्यांच्या आत्या असं आल्यान, पप्पाची आत्या असं आल्यान, तसेच अजून त्यांचा मित्रपरिवार देखील येणारच. नानाचा पण येणार, वडवलीची ती पण गँग.
बहिणीनी पत्र पाठविला, बहिणीनी पत्र पाठविला,
बहिणीनी पत्र पाठविला, बहिणीनी पत्र पाठविला,
बंधवाय वाकी न्यायाला, बंधवाय वाकी न्यायाला,
बंधवाये वाकी
बंधवाय वाकी न्यायाला, बंधवाय वाकी न्यायाला,
बंधवा येवा की न्यायाला, बंधवा येवा की न्यायाला. शंकराला तिला न्यायाला, शंकराला तिला न्यायाला.
चांगली मोठी माणसं आल्या. नमस्कार, कमाल्या नंदू, बरा ना? काही गिफ्ट बिफ्ट आणले बरोबर गणपतीला ना याला ना आता. हा हो, तयारी आहे. बघ ना, डबल पेंटिंग केलं काही करत नसताना. दिसता गाजरा झाली. डान्सर आला बघू शकताय. आता मयूरचा डान्स चालू होणार आहे. मयूर चल, मयूर कर सुरुवात कर. हे नाना सांग ना याला, सांग चल लवकर, सांग त्याला, जे लवकर चल, जे चल. याला पोका ना, याला पोका तुम्ही, याला पोका, याला पोका लागली ना, जे ना जे. आपण आलो आगासनला आपल्या भांज्यांकडे. हे कल्पेश मुंडे बघू शकता तुम्ही. इकडे काम चालू आहे, जेवणाची तयारी. जो एक वाचा आपला सैन्य शेठ. अरे हाय.
निघतो आम्ही. चला चला म्हणजे चल म्हणजे चला ताई. ए विलास शेठ चला येतो का सैना शेठ? चला येतो. आज आपण किती नशीबवान, आपल्याला आज मामाची पोरं आहेत बघ. आता काही लोक अशी पैसे आहेत नातं होतं, आपल्याला पैसा नको, आपल्याला मामाच अजून आपल्याला जी इज्जत देतात ना बस झाली. आपल्याला मामूच होत ना, बाकी काही करत ना आपल्याला. ते बरोबर ना? पैसा का पैसा कोणी कमवत आहे, पैसा कमवत आहे.
आमचा भाचा आल्यावर आम्हाला पण बरा बरा वाटतंय.
हा बघ, ही इज्जत भेटली पाहिजे. मेन पैशापेक्षा ही मोठी संपत्ती असते, बरोबर ना? आपल्या खिडकाला इकडे भूता बघू शकता. ए ड्रॉन इकडे बघ, का बनले भूत. माझी तर गणपती बाप्पा आहेत, दर्शनाला आलतो आपण. इकडे बघू शकताय सगळे भूत बनलेले. हे तुम्ही काय नावं सांगा प्रत्येकाने. मायरा, आ तू ड्रॉन, ट्रिशा, तू जोकर आहे तू, जोकर सारखी ऍक्टिंग कर. या, हे जोकर ना मोगली बापूस. हे पण हा हे बघ ना, बापा सारखी ऍक्टिंग करते. हा छोटा मोगली आहे. ए तुम्ही पण करा ऍक्टिंग, चला लवकर जा, लवकर जा, लवकर ऍक्टिंग करा तुम्ही पण जा. हा या लवकर या. हे मोगलीची माणसं आहेत का सगळी? बरे ना अशी. ए या चला या या लवकर, असते असते या या. हा इकडे मामाशी पोरं आहेत दोघ जण. इकडे पण मामाचाच पोरं आहे, इकडे भाऊच आहेत.
आमच्या भावाचा ब्लॉग बघा तुम्ही, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला लवकरात लवकर तर सिल्वर बटन भेटून दे, गोल्ड बटन भेटून दे.
हा लाईक करा, भेटेल भेटेल लवकर. हा तेजा नेणार यंदा मला, म- शर्तीने नेणार आहे.
हा.
नेशील ना? मग शर्ती चालू करायची आपल्याला यंदा.
तर नांगाव
तर मंडळी, आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो दहा दिवसाचे. आपण गावामध्ये गेलतो, अजून बाहेर पण गेलतो दर्शनासाठी. ते ब्लॉग आपण दोन्ही एकत्र करून टाकलेले आहेत आणि तुम्हाला अजून नवीन ब्लॉग येणार आहेत. आपला अजून एक ब्लॉग आहे गावातलं आहे विसर्जनाचा आणि गावात पण आमच्या देसाई गावामध्ये जाम भारी डेकोरेशन केलेलं आहे, ते देखील दाखवणार आहे. दहा दिवसाचं पूर्ण गणपती बाप्पाचं तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे, तो पण तुम्ही आपला ब्लॉग बघा. आणि अजून तुम्हाला मी बाहेर गेलेले असेल ते पण ब्लॉग टाकणार आहे आणि तसंच विसर्जनाचा पण आपला ब्लॉग येणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग फुल एन्जॉय केला असेल नक्कीच तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीत राहील. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.